धुळे शहरातील पारोळा रोडवरील सर्वे नंबर तीनशे अठ्ठ्याऐंशी व तीनशे चौतीस यांनी ऑर्डर रद्द करा. तत्कालीन अप्पर तहसीलदार संजय शिंदे यांच्यावर कारवाई करा, कमलाकर पाटलांनी केली मागणी. याबाबत उक्त असे की धुळे शहरातील मनपा हद्दीत असलेल्या नगर भूमापन कार्यालय धुळे शहरातील असलेला हल्लीचा फायनल प्लॉट नंबर अठ्ठावीस, एकूण क्षेत्रफळ बत्तीस हजार चारशे अठ्ठावीस ऐंशी चौरस मीटर लेआउट मधील बगड स्वरूपाचे प्लॉट नंबर एक ते एकशे सतरा प्लॉटे असून या संदर्भात दोन हजार तेरा पासून या ठिकाणी सदर प्रकरण न्याय प्रविष्ट आहे. तरी देखील धुळे येथील तत्कालीन अप्पर तहसीलदार संजय शिंदेंनी आपला पदाचा दुरुपयोग करून दिवाणी न्यायालयाचा एकोणतीस एप्रिल दोन हजार पंधरा पासून तुर्तास मनाई हुकूम कायम असताना देखील अधिकारी जिल्हाधिकारी धुळे यांचा अभिप्राय व त्या आधारित चौदा जानेवारी दोन हजार बावीस रोजीच्या कलम बेचाळीस ब प्रमाणे परवानगी नाकारण्याचा आदेश तत्कालीन अप्पर तहसीलदार संजय शिंदेंनी दिला होता. तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम बेचाळीस व चौवेचाळीस अंतर्गत प्रयोजनात बदल करण्याबाबत परवानगी देण्याचे अधिकार हे फक्त जिल्हाधिकारी यांना असतात. परंतु येथील तत्कालीन अप्पर तहसीलदार संजय शिंदेंनी बेकायदा नियमाविरुद्ध या ठिकाणी नियमांची पायमल्ली करून मनाई हुकूम असताना देखील त्यांनी विसंगतीपूर्ण आदेश पाच सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी बेकायदेशीर चूक व अधिकाऱ्यांचा दुरुपयोग केला. इंडस्ट्रीयल जमिनीला परवानगी देता येत नाही. त्यामुळे सदरचा एन ऑर्डर ही रद्द करावी व तत्कालीन अप्पर तहसीलदार संजय शिंदे यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणीचे निवेदन आज निवासी जिल्हाधिकारी नितीन गावंडे यांना देण्यात आले. या अगोदरही निवेदन देण्यात आले, परंतु कुठलेही उत्तर व दखल घेतली नसल्यामुळे परत निवेदन देण्यात आले. यावेळी तक्रारदार कमलाकर पाटील, विनोद पटेल, दिनेश पटेल, रमेशभाई वाणी, राजेंद्र शिंदे, विष्णू पाटील, रहीम शेख, आसिफभाई आदी उपस्थित होते.
बर.
आणि त्यांनी एन करता टाकलं होतं.
हं.
तत्कालीन अपर तहसीलदार साहेब संजय शिंदे यांनी त्यांच्या अधिकारात नसताना इंडस्ट्रियल एन ए जमिनीचं बेचाळीस ब खाली एन ए ऑर्डर पास केली.
हं. हं.
तेव्हा की बेचाळीस ब जे आहे ते फक्त शेतजमिनीकरता आहे आणि ज्याचं कोर्ट मॅटर असेल त्याचं बेचाळीस ब खाली एन ए ऑर्डर करू नये असे सरकारचे गाईडलाईन.
हं. हं. बर.
लिस पेंडन्सी जी नोंद होती आमची ती सुद्धा तत्कालीन जे सर्कल होते त्यांनी कमी केली, जेव्हा की नाशिकच्या कलेक्टर साहेबांनी आदेश काढलेला होता गव्हर्नमेंटचं गॅझेट प्लस सुप्रीम कोर्टाचे काही जे निकाल लागले होते त्याच्या अनुषंगाने किंवा ज्याच्यावर कोर्टाची स्टे ऑर्डर असेल त्या लीज पेंडन्सी नोंदी कमी करू नये असं, तरी सुद्धा ती गैरकायदेशीररित्या कमी करण्यात आलेली.
हं. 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 हं.
महिनाभर पेंडिंग होतं ते सगळं, वर्षभर एक वर्षभरानंतर त्यांनी ते रिजेक्ट केलं.
हं. हं.
एक मिनिट, नवीन जोरात बोला.
मी कमलाकर साहेबराव पाटील आज दिनांक तेवीस बारा चोवीस रोजी माननीय धुळे कलेक्टर सर यांना निवेदन दिले. विषय असा होता, सर्वे नंबर तीनशे अडतीस ब व तीनशे सदतीस याचा आमच्याकडे कोर्टाची स्टे ऑर्डर असताना तत्कालीन अप्पर तहसीलदार सो संजय शिंदे यांनी एन एची परमिशन पहिले समोरच्या पार्टीला नाकारली होती आणि तदनंतर दोन तीन महिन्यांनी परत त्यांनीच त्याला गैरकायदेशीररित्या अधिकार नसताना बेचाळीस ब कलमाखाली एन ए ऑर्डरची परमिशन दिली, जेव्हा की बेचाळीस ब खाली इंडस्ट्रीयल जमिनीला परवानगी देता येत नाही, ती फक्त शेतजमिनीकरता लागू आहे. अशा प्रकारे त्यांनी अधिकारांचा दुरुपयोग केलेला आहे. तर आमची मुख्य मागणी अशी आहे की ती जी एन ए ऑर्डर दिलेली आहे त्यांनी अधिकारांचा गैरवापर करून ती रद्द करावी आणि कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे की तत्कालीन अप्पर तहसीलदार संजय शिंदे साहेब यांच्यावर गुन्हा दाखल करून योग्य ती कार्यवाही करावी, अन्यथा हायकोर्टामध्ये आम्ही रिट दाखल करणार आहोत आणि वर मुख्यमंत्री साहेबांकडे सुद्धा न्यायाची मागणी करणार आहोत.